पती आणि पत्नी प्रेम कहाणी हे लग्न झालेल्यांनी न झालेल्यांनी आणि लग्न होणार असलेल्यांनी नक्कीच ऐका विचार करा एका रात्री मी घरी आलो ते मनाशी काही ठरवूनच जेवताना मी तिचा हात हातात घेतला आणि म्हणालो मला तुझ्याशी काही बोलायचं आहे तिच्या डोळ्यात वेदना उमटली तरीही ती शांतपणे जेवत होती सगळे शब्द जुळवून मी तिला सांगितलं मला घटस्फोट हवाय तिने शांतपणे विचारलं का तिचा प्रश्न मी टाळला ती भडकली समोरचं ताट तिने भिरकावून दिलं लग्न उडायला नेमकं काय कारण आहे हे तिला जाणून घ्यायचं होतं पण माझं मन दुसऱ्या स्त्रीवर आलं हे मी तिला स्पष्टपणे सांगू शकत नव्हतो माझा बँक बॅलन्स कार घर सगळं मी तिला देऊ केलं पण मी समोर केलेल्या घटस्फोटाच्या कागदाचे तिने तुकडे केले, केले। दुसऱ्या दिवशी तिने माझ्यासमोर घटस्फोटाविषयीच्या अटीचा कागद समोर केला तिला माझ्याकडून काही नको होते फक्त एक महिन्याची नोटीस हवी होती आणि या एक महिन्यात दोघांनी नॉर्मल राहावं अशी तिची इच्छा होती तिची कारणे साधी होती महिनाभरात आमच्या मुलाची परीक्षा होती आणि त्याच्यावर काही परिणाम व्हायला नको होता तिची आणखी एक अट होती लग्नाच्या दिवशी मी तिला बेडरूमपर्यंत कसं उचलून नेलं होतं त्याप्रमाणे रोज महिनाभर तिला न्यायचं होतं तशी तिची अटच होती मला वाटलं तिला वेळ लागलाय पण महिना व्यवस्थित जावा यासाठी मी तिची अट मान्य केली घटस्फोटाच्या विचारामुळे अनेक दिवस माझा पत्नीसोबतचा संपर्क झालेला नव्हता त्यामुळे पहिल्या दिवशी बेडरूमपर्यंत तिला नेताना फार गेलो मी तिचा हात धरून बेडरूमपर्यंत नेताना माझ्या मुलाने बघितलं आणि त्याला फार आनंद झाला दुसऱ्या दिवशी ती माझ्या छातीला टेकून होती आपण आपल्या बायकोकडे बरेच दिवस नीट बघितलेच नाही हे मला जाणवलं आणि तिचा सहवास मला अचानक हवावासा वाटू लागला आपण हिच्या बाबतीत असा अचानक निर्णय का घेतोय असा प्रश्न पडला त्यानंतरच्या प्रत्येक दिवशी तिला उचलून किंवा सोबत बेडरूम पर्यंत नेताना आमच्यातली एक हवे जवळीक वाढत असल्याचं मला जाणवलं रोजच्या प्रमाणे तिला अचानक उचलताना मला जाणवलं तिचं वजन कमी झालंय हृदयातल्या वेदनांचा हा परिणाम होता मी आस्तेने तिच्या कपाळाला स्पर्श केला दिवसागणिक तिचं कमी होणारं वजन माझी काळजी वाढवत होतं पण तिच्या आटीचं पालन करताना मला आंतरिक समाधान मिळत होतं आमच्यात काय घडतं याची कल्पना नसतानाही आमचा मुलगा खूप खुश होता आमच्यात दुरावा निर्माण झाला होता कारण आमच्यातली जवळीकच संपली होती जी परत आयुष्यात येत होती महिन्याच्या शेवटच्या दिवशी मी मनाशी निर्णय घेतला माझ्या प्रेयसीच्या घरी आलो आणि मी माझ्या पत्नीला घटस्फोट देऊ शकत नसल्याचं स्पष्टपणे सांगितले ती चिडली संतापली पण आता मला काही ऐकायचं नव्हतं माझ्या प्रिय पत्नीचा हात मला आता मरेपर्यंत सोडायचा नव्हता मी वेगाने कार चालवत घरी आलो माझ्या चेहऱ्यावर हसू होतं हातात फुलांचा गुच्छ होता मी बेडरूमपर्यंत पोहोचलो तर माझी प्रिय पत्नी बेडवर निष्प्राण पडलेली होती मुलाला जवळ घेऊन मी अनावर रडत सुटलो माझ्या प्रेमापाई तिने जीव दिला होता ती असताना मी जे करायला हवं होतं ते केलं नाही जे प्रेम ती जी जवळीक तिला हवी होती ती मी तिला दिली नाही आता माझ्या श्रुतीला परत आणू शकत नव्हते मित्रांनो पती पत्नीच्या नात्यात कार बंगला प्रेयसी पैसा काही महत्वाचे नाही महत्त्वाचा आहे ते प्रेम जवळीक आणि विश्वास विचार करा स्वतःला विचारा आपल्या वैवाहिक आयुष्य खरंच सुखाचं आहे या कहाणीचा एकच संदेश आहे जे आहे ते प्रेमात आहे जे प्रेमाचे आहेत ते प्राणपणाने सांभाळा नाहीतर पश्चाताप आपण किती जरी नाही म्हणालो तरी आपण प्रेमात आंधळे होतोच तसे आंधळे राहू नका सावध रहा कधी काही घडू शकते थँक्स फॉर वॉचिंग